काय विषय नेमका तुझा?
होय. आधी तिथं रोप टाकतोय असं म्हणून तिथं थांबलो होतो, तिथं गेला गेला हेल्प नाही. आता मी रे होय मामा लांबून बघितलं, त्यांनी तंबाखू तुझी खिशात ठेवली. ना ना हो, आता राम राम या तंबाखू खायला म्हणू शकत नाही मी नानाला.
म्हणायचं
हा? ते राम मला वाटतं खायला नाना तंबाखू ना असं.
नारायण तंबाखू आणि राजाला तंबाखू नाही दिली हो. राजा जरा आपली खाली.
ए इकडे बघ, ओके, हातात बटवा दाबून धरलाय.
हा जाऊ द्या.
<laughs> काय केलं, काय टाकलं इथं तुम्ही? रॉप टाकलं का?
आम्ही रोप टाकलंय कांद्याचं.
आणि कोणता ब्रँड आहे काय?
ब्रँड आहे चांदवड.
चांदवड घरगुती आहे का?
हम्म घरगुतीसाठी.
बर.
बरं इकडं आण इकडं जवळ.
हा.
अं, तुम्ही फिराय गेले, जोडीने गेले, त्यात दोन लेकरं नेले, भारी ट्रिप झाली ना.
हा एकदम छान.
आम्हाला तसं विचारित नाही तुम्ही, तुमची कधी झाली? आम्ही ही बी गेलती, ह्याला विचारलं का?
नाही विचारलं त्याने लय चढ केला, त्याने बायका
लय चढ केलाय.
<laughs> ओ.
डोक्यावर घेतला. चढ झाला होय.
अयो नका तसं म्हणू, आमचं कॅमेरा चालू आहे. त्यांनी त्यांच्याच घेतलं एवढं आहे ना आता.
त्यांनी त्यांच्याच घेतला पण डोक्यावर नाही घ्यायला, पण आणि तसं नाही केलं त्यांनी.
हा मग दुसऱ्या कुठे घेतलं?
अन्याय केला, असं केला की उठा बसल्यानंतर त्यांनी पुढे पाहिलं होतं, पण बायका पुढे ती मागे.
बरोबर.
बरं अजून फक्त एवढ्यात ना राजमामा उकलेत ना ना तुमच्या बरोबर न्यायला पाहिजे होतं का नाही?
आजच्या काळात कोणाला
न्यायलाच पाहिजे, नाही नेलं.
ती बारीक माणसाला
हा ती पाहुणा हुकवायत नव्हता पाहिजे,
हा
ती बारीक माणसाला नेत
नानाने हुकवायत नव्हता पाहिजे.
चॅप्टर आहे पण बरं का, खरंच चॅप्टर आहे.
कोण
कोण कोण गा
ती ती बारीक माणसाला नेत.
वाक्य काय बोलले माहिती का ती मला घरी आले हो. मला सगळ्यात आधी कटाळा आलता, पण म्हणले काय की मी जर कटायला दाखवलं तर मग जाऊन तुमच्या पद्धती.
<laughs>
हा
नाही ती खरखोट कटाळ होतो वैष्णवी.
हा
ते आता ते कसं असतं,
हा बस खाली बस.
बस रे.
हा गेली इथून दिसते मला. हा मग
मग आपण जर म्हणलं तर मग आपल्या बोट धरणार ते.
परत अं, पोर घरापर्यंत आले, रॉप टाकायला आले, म्हणून आम्ही ना नाही आलो बरं. तो तो तर चालू कार्यक्रम सोडला, म्हणला मी जेवत जेवलं की असं उठल्या ताटावर म्हणला कोणाला निघाला क्रिकेट खेळता खेळता इकडं.
एवढाचा कार्यक्रम झाला का?
हा बस खाली. तेव्हा आपण इथं नको डिस्कस करायला, तेव्हा आपला कॅमेरा नको. हा हा बस.
ते झाले.
ते लय कामात आहे तसं काय बरे.
हा जबरदस्त.
मार
नाही लय काढायला लय.
नाही आडवी असं दे तिला, जाऊ दे.
ए नाही म्हणा.
होय ते तर आता ही कार्यक्रमाचं
हा.
हाय अशीच कनाळ धरतोय बस.
झालं, क्रिकेट खेळता खेळता आलंय,
क्रिकेट खेळात जायचं होतं.
जायचं होतं म्हणजे तेच काल ते लय सिक्स टाकले होते, एकट्याने सत्तावन्न रन केले.
आणि आज
अभिनंदन केलं का?
आता अर्ध शतक केलंय. आता ते आज वर्ल्ड कपचे मॅच मराठा राहिलं पळत्यात, म्हणजे इंडिया टीम जिंकून आली.
हा, मग आता बाउंड्री कॅच घेतलं कोण?
एक दिवस राहिलो मॅच तुमच्या पोराला तर सगळं माहिती ना, नाही अशी मॅच लागली आणि भारी तर मॅच चालू आहे आणि मॅच समोर चालू आहे. अयो म्हणलं ना नाही
मॅच बघितलं ना शेवटची? शेवटची कोणती कॅच कोणी घेतला होता?
पाहिली पण लय हानीत होती तिने.
सूर्यकुमार यादव
सूर्यकुमार यादव. हा,
ए सुंदरला लय वेळ आहे मॅचचा.
त्यामुळेच म्हणलं सुंदर
त्यांनीच बंद करून टाकलं ना ते हारायची परिस्थिती.
हरायला लागलं ना, टेन्शन आलं असेल त्याला.
हा, मग सव्वीस बॉल राहिला तर मी बी केली
त्याला पण सहन नाही होत,
हा
रन.
सहन नाही होत.
पाठ बघितलं मग कळलं आम्हाला.
मग तसं झोपी गेला तो न बघता कळता त्याला
तुम्ही पाठ बघितली?
हा, नाही मग विषय क्लासन का काय म्हणत होता देत होता शिवाय त्याला क्लासन नाही झालं.
हारलं म्हणून सोडून दिलं का?
अहो, त्यांनी सूर्यकुमारने जेव्हा
हा क्लास अहो त्यांनी काय झालं, चौदा ओव्हरला आधीच्या ओव्हरला चोवीस रन हाणले.
आणि अक्षर
मग असं वाटणारच ना कोणाला बी खेळता.
आणि वासर व्हायला पाहिजे आम्हाला तेवढ्या.
आणि अक्षर पटेलला उभा केली, चूक झाली म्हणतो बुमराची कशाला माग
तिकून येणार आहे तसे. चिकन व्यवस्था मग.
उलटी बुमरा स- अठराव्या आणि विसाव्या ओव्हरला असला असता, पण त्याला आधीच घेतलं त्याच्यामुळं.
हम्म.
सहा सहा लाख खाली नाही तर कमी पडल्यावर परत जास्त.
शेवा सर जाणार ना आली काय?
बाकी थांबू का मग आता?
हा पावसाच काय नियोजन आहे?
थांबू का आता? पाऊस नाही आता.
ती मु- ती काय तरी पंजाब डक काय बघत
पंजाब सांगितलंय ना चार ते दहा.
त्यांनी सांगितलं का, एक तर दोन दिवस आधी पाऊस होऊन जातो, उघड होतो.
हा
<laughs>
त्यांचं हा
त्यांनी चोवीस सांगितली ना, तिथं बावीसलाच कार्यक्रम झाला मला.
तिथं चार दहा सांगितलेलं आहे, चार ते दहा पर्यंत पाऊस आहे पंजाब रोड.
पुढं हा मग
आता चार तर आज किती तारीख आहे?
ते कार्यक्रम हुकवतोय थोडासा तिथं.
आ.
हा, मग आपल्याला पाऊस झाला की आज परत तुम्हाला पाऊस नाही झाला का माझ्याकडे?
मुसळधार पाऊस, मुसळधार.
थोडंफार कळतं का तिथं बसायला?
वाड्याला पाणी
आता आखाडात आता आखाडात पाऊस पाऊस होत नाही, श्रावणात म्हणा नाही.
आता नाही, हे नक्षत्र अजून बदललं नाही.
आता पाळ्या चालू झाल्या नुसत्या आता.
आज मग दिंडी गेली आज जवळच आहे मुक्काम पाहिला साळंदेवी, मग उद्या शेडगाव असं काहीतरी ऐकलंय.
लय जवळ जवळ.
हा, मुक्काम जवळ पहिले दोन पहिले दोन वीस एक किलोमीटर जाऊ शकते ती मोकळ्या मनाने चलत.
नाही नाही पहिला रे शेडगावचं अंतर लई आहे, वीस पंचवीस किलोमीटर.
तीस किलोमीटर होते, तीस.
वीस तीस हा तीस ना चांगला ॲव्हरेज आहे.
तीस.
कर.